आता आपल्याला निघायचे घरी, कारण आता गवत बिवत घेतलंय जर्सी वासराला. आणि आता आपण सकाळपासून शेतात होतो, काही काम नव्हतं पण आलो होतो चक्कर मारायला. म्हणलं चला पाऊस किती झाला, काय झालाय, माल कशी आहे ते बघू, कारण माल पाहिल्याशिवाय आपल्याला करमत नाही. आता थोडं गवत घेतलं एक पेंडीभर वासरासाठी आणि आता आपल्याला निघायचं आहे मित्रांनो घरी, कारण आता वाजू राहिले सहा आहे की नाही, भर भरपूर टाईम झाला आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता ट्रॅक्टरचं. हे बघा, हे असं आहे आपलं ट्रॅक्टरवर पेंडी बिंडी बांधली गवताची आणि आता घरी निघायचं आहे आपल्याला. आता हे मडगर जे म्हणता ना मित्रांनो तुम्ही कमू काढलाय, तर की ज्यावेळेस मोसंबीमध्ये मेहनत करायची असते ना, तर एका साईडनं आपण याला चालित असतो. म्हणजे मडगर यासाठी काढलं की बाबा मोसंब्याचे फाटे मोडू नये, त्याच्यामुळे आपण ते ट्रॅक्टरचं मडगर काढून ठेवलेलं आहे की बाबा एका साईडनं मग कसं जरी आळ्याला खेटून चालतं, मोसंब्याला खेटून चालतं आणि त्याच्यामुळं फाटे मोडत नाही. आणि मग आपल्याला आळ्या खाली खुरपाला बी थोडी जागा राहते, नंतर आपली मेहनत करायची आम्हाला, त्यासाठी आपण ते काढून खोलून ठेवलेलं आहे बाजूला. ते बरेच जण विचारतात की बाबा हे काय केलं तुम्ही, तर याला आपण काढून ठेवलेलं आहे तिकडे हाय मडगर. आता हे वासरासाठी आपण एक गवताची पेंडी घेतली, आपल्या घरी दोन तीन वासरं ते दिवसभर लहान आले अजून आता लागले खायला, तर त्या लहान वासरासाठी आपली एक वासरू आहे, मग त्याला दिवसभर आपले टाकी ते पोरं. ट्रॅक्टर आहे आपलं. चला आता बरंच वेळ झाला मित्रांनो, आज दिवसभर इकडे शेतात कर्मीला आहे, आज काही काम नाही मित्रांनो सध्या. आता हे पाऊस आज जरा बंद झालाय, पण बरं वाटलं जरा आज ऊन बी पडलंय, पाऊस बंद झाला, थोडं मालाला इकून तिकून चक्कर मारली, घरी करमत नाही. अजून पाणी तर वाहत आहे, हे पहा कसं पाणी वाहत आहे, हे असं चालूच आहे. त्यासाठी आता काय आहे की आता टाईम बी झालाय, म्हणलं चला निघू आता घरी, तुम्हाला दाखवतो घरचा रस्ता, पार घरा लोक दाखवत तुम्हाला आज मित्रांनो. पाखरं बघा ओरडते आता, पाखराचा आवाज संध्याकाळच्या टायमाला लय फ्रेश वाटतं. आणि एकदम आता पाऊस उघडला ना, नंतर थंडीच्या दिवसामध्ये एकदम झकास वातावरण राहतं शेतामध्ये, लय करमतं, काय सांगा तुम्हाला. कामं चालत आहे, सगळे लोक शेतामध्ये राहते. आता सध्या कसं आहे, काम नाही पावसामुळं लोक कोणी जास्त शेतात येत नाही लय करून, काम असली ती येते, अशी गवत न्यायला येते काही काही, ज्यांच्याकडे जनावर येते येते, म्हणजे जनावरवाली चरायला येते. चला आता बस ट्रॅक्टर चालू करू. हे बघ कोणतरी आलंय आता, घरावाली दिसते. औ चला चला चला. काय झालं रे? पुढं हाणू जाऊ दे, तुमच्याच जाते मला दम्मा दम्मा न्या लागेल ट्रॅक्टर रे.
चालू दमन चालत आहे म्हणजे. हा वासराला मग आज घेतलं पेंडीभर, म्हणलं जाऊ दे काही काम नाही. पहा आमचं लक्ष्मण दादा आला बकरे घेऊन, ते म्हणतो तुमच्या ट्रॅक्टर पुढं घ्या, आमच्या बकऱ्याला दम्मान चालत म्हणतो. काय करतात घेऊ पुढं मग सांगतोय दादा. हल बरंच बकरी आहे तुमच्या. चला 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 बकरे आलं लहान येईन पोल बिबट्या खाईन बकरे तुमचा. असं पाणी वाहत आहे रस्त्यानं, काय सांगा तुम्हाला. ढोरं कुठे ढोर घरी आहे का? आला ढोरं नाही आले का मग आज? बरे आयुष्य तुमची काय. जे कोणी नवीन असेल मित्र हो त्यांनी चॅनलला सबस्क्राईबर करा. हे असं पाणी वाहत आहे काय तुम्हाला दाखवलं त्या दिवशी इतकं पाऊस, म्हणजे आता पाऊस थांबल्यामुळे थोडा आनंद वाटला. आज जर ऊन पडलं उघड होते, आज काही पाऊस पडला नाही, पण आता रात्री काही सांगता येत नाही मित्र, रात्री काय होईल ते होईल. आता दिवसभर तर काही झाला नाही आता, आणि आता व्हायला बी नाही पाहिजे मित्र हो पाऊस. लय परेशान केली पावसानं, काय सांगा तुम्हाला. माल तर खराब झाले, त्याच्यात हे रस्ते पण धडायचे नाही राहिले आणि रस्ताच नाही चांगला, त्याच्यात हे पावसानं तर आणखीन वाट लावली. बैलाला त्रास होतोय. वय यायचं म्हणलं का मग लय लय जमत नाही, काय सांग. अशी गड्डी पडलेली काय भले गड्डी पडलेली असते. तुमच्याकडे कसं काय पाऊस आहे मित्रा हो? पाऊस आहे तुमच्याकडे? आज तर पाऊस आमच्याकडे बंद झाला नाही तर इतके चालूच होते दोन दिवसापासून, दोन दिवस तर लय पाऊस. त्याचं पाणी वाहत आहे, सगळे वावर फुटले, पाणी चालू आहे. ते बा असं पाणी चालू आहे काय पहा तुम्ही नितळ छान धार लागले वावरात, काय माल टिकते सांगा तुम्ही. असं जर म्हणलं तर काय पहा पाणी वाहत, असं पाणी म्हणलं नितळ छान पाणी, काय माल टिकते राहिले पाहिजे ना. असं आहे लई शेतकरीचं लई या वर्षी लई नुकसान झालं मित्रांनो, काय सांगू.
कपाशा तर कपाशा गेल्या, सोयाबीनला फटका बसलाय. त्याच्यात एक तर मालाला भाव नाही, वरून हे पाऊस असं करतोय, जेव्हा पडायचा तेव्हा पडत नाही, जेव्हा नको पड म्हणलं का तेव्हा बदा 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 पडत आहे, मरायची बारी आली. जिकडे पहा तिकडे पाणीच पाणी मित्रांनो, पाणी शिवाय दुसरं काही ते नाहीच आहे बा. असं पाणी वाहत आहे. काय ऊस बी असे झाले पिवळे चटक पडले पाणी. सबस्क्रायबर करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्रायबर करा. हे असे किडे जाते मित्र, हे किडे बी भले तोंडात हे होते. पहा तुम्ही आता कसा रस्ता आहे, आता इकडून नाही घातलं ना इकडे तर लगेच फसतच ते तुम्हाला सांगतो. वरून असं करा नाही घ्या लागेल त्याला, आता काय करता. हे असं खाली एवढ्याला ना आले ट्रॅक्टर फसत आहे, बैलाला तर इतकी परेशानी होती, काय सांगा तुम्हाला. बाबा बाबा हे असं पाहिलं कसं गड्ड आहे. हे डाळिंब बाप्पा, अशी रस्ते आहे ना, अशी सुविधा आहे मित्रांनो शेतकऱ्याला. काय करता आता, लई परेशानी आहे, इतकी परेशानी आहे शेतकरी लोकांची. आणि म्हणायला आपला देश कृषी प्रधान देश, देश तिकडे चंद्रावर चालले पण इकडे सोयीचे रस्ते नाही शेतकऱ्याला, अशी परेशानी आहे. काय पहा आता हे पहा कसं पाणी वाहत आहे का काय लय अवघड आहे समस्या. तुरी पहा कशा पिवळ्या झाल्या, त्या वर्षे ढिगरे दिसते, सगळ्या तुरी कामातून गेल्या. बघू हाय हाय, राम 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 मित्रांनो, राम राम. वा, आमच्या आमच्या रस्त्याची दशा पहा कशी मित्रांनो, असे रस्ते आहे आम्हाला. हा कसं नितळ पाणी वाहत आहे शेतकऱ्या शेतातून, काय माला टिकते है का नाही? अरे बापरे, म्हणजे फर्स्ट सेकंड वरच ट्रॅक्टर चालायला लागत मित्रांनो, गिअर बदलायचं कामच नाही. हे असं कुठं मुलं चांगलं आहे, परत येतो खराब, दर्शी घाई लगेच सुरू. ए बा, असं चाललंय आमचं आता. गवत चाललेलं आहे पेंडी भरून, पेंडी भर गवत चाललेलं आहे वासराला, वासरू राहत एक घरी. रस्ता चांगला असला का एवढं राहत आहे, पुढं उजू आता खराब येईन बघा. आणि काय होतं मित्र, दिवसभर घरी राहून करमत नाही. आपल्याला शेतात एक सव लागेल, शेतात काम करायची सव पडेल, मग दिवसभर घरात बसून गेले बोर होतं माणूस. मग आज दिवसभर शेतात आलतो, डबा बिबा घेऊन आलो, इकडे जेवण केलं शेतात. लय दिवस शेतात जेवण पण नव्हतं केलं, कारण पाऊसच चालू होता. सध्या काही काम नाही शेतामध्ये म्हणा अशी. आता आपले खास काम चालू होते आणि पाऊस उघडल्यानंतर चालू होते, है का नाही? हे पहा आला पहा बहुत खराब रस्ता. रस्त्याचं तर काय तुम्हाला आता दाखवू दाखवू परेशान होते. आणि हे ट्रॅक्टर फक्त या जायला आणावं लागत आहे, काय करा. बाकी आता जे गाडी गाडी बैल आहे तर गाडी बैला नाही येते लोक काही शेतकरी बैलाला मस्त आणे मित्रांनो, मुक्क जाणार आहे आता, त्याला काय बोलता येतं का नाविलाज आहे. हे अशा शासन आपल्याला अशा सुविधा पुरवित मित्र हो. काय मोसंब्या बाहेर काढायच्या तर कशा काढायच्या, ती एक परेशानी होऊन जाते. असे रस्ते असले व्यापारी लोक माल पाहायला येत नाही, लई म्हणजे लई परेशानी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्र, आपला शेतकरी चॅनल आहे. ते मडगर तर तुम्हाला सांगितलं मित्र, कधी मडगरचे चाक कोण आहे का वर चिकून उडतोय कधी कधी.
बस फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड वर चालायचं, दम्मा दम्माला दम्मा दम्माला, कारण गड्डे दिले. मित्रांनो लाईक करा दादा, व्हिडिओला लाईक करा, लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईबर करा, लाईक करा. दिवस मारायला चालला बघा, हे असं राहतंय मित्रांनो, आता काय करतात. आणि पाऊस आहे ना मित्रांनो, आता पडला नाही पाहिजे, पावसाची काही गरज पण नाही, कारण सगळं वाटोळ चाललंय आता. शेतकरी जो टोटली नुकसान होऊ राहिलंय, काय करा. आज दिवसभर पाऊस नाही पडला त्याच्यामुळे बरं वाटलंय, आणि ऊन पण राहिला, कारण मालाला ऊन बी पाहिजे आहे का नाही, नाही तर गळ होते. आता मोसंबीची गळ होतो हो हो राहिले, पुढं मुडं पुढं मुडं गळू राहिले. कपाशी सोयाबीन तर गेले जमाय, त्यांचं काय हातात नाही, सोयाबीनचा तर विषयच मिटला. हे असं पुढं मुडं हाही चांगला रस्ता तर आपल्याला असं करता येत नाही, तर बोलू खराब लागला खराब. एक दीड किलोमीटर आपलं शेताचं गावात अंतर आहे मित्रांनो, दीड किलोमीटर अंतर आहे शेतापासून गावापर्यंत, दीड दोन किलोमीटर येतं. हे अशी ऊस आहे बघा, काय त्याला सतत पाणी राहून ते पिवळं चटक पडलंय ऊस पण. आता त्याला हिरं तेजदार नाही, आणि कपाशी पाकच झाल्या नाही का, पिवळ्या पडल्या सगळ्या. काय जिथं पाणी तुंबलं तिथं कपाशी गेल्या. आला पहा उजू खराब. आता पुढचं तो इतका खराब आहे गावापासला, तुम्हाला सांगतो आता.
राम राम गुरुगुरे पाटील, राम राम विकास भाऊ, राम राम. असे रस्ते तुमच्याकडे आहे का? असे रस्ते विकास भाऊ आहे का? हे पहा कसा रस्ते आहे आमचे. असे शासन सुविधा पुरीत आपल्या शेतकऱ्याला. काय करता, लय परेशानी आहे. हे तर आता तर लय खराब आहे, फसवरच चाला लागत आहे. हे पहा असा रस्ता आहे, काय करता, लय अवघड आहे मित्रांनो, अवघड परेशानी. आपण काय होतं मित्रांनो, आपण रात्री लाईव्ह आजू म्हणजे ते साडे लाईव्ह आपण सगळेजण आपल्या विषय बी घ्याजो काही आपण लाईव्ह. पण सध्या नवरात्रामुळे जर जमत नाही, तर आपल्या इथं देवी बसले काही भक्तिगीता ते चालू राहते संध्याकाळी. दसरा झाल्यानंतर आपण लाईव्ह आजो. हे असे गड्डे मोठले काय करता. हे आता गाव आलंय मित्रांनो, गाव जवळ आलंय. गावापाशी तर लय बेकार रस्ता झाला, काय सांगायचं. हे असे कांदे झाकून ठेवलेले शेतकऱ्यांना. बघा कांद्याची काय अशी तैशी झाली यंदा, काय करता. नऊशे रुपये क्विंटल ना कोणी विचारीना त्याला सध्या. ते भरायला आणि न्यायला मार्केटला ते परवडा ना कांदे, असा भाव झाला कांद्याचा. काय हे गाव आहे मित्र पुढं आमचं. आता बघा गाव आलं. चला, तुम्हाला बी आता हे करतो मित्र. येऊ आपण नंतर परत लाईव्ह येऊ, भेटू परत. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.